धुळे सोलापूर महामार्गावर सध्या आपण आहोत. आपण जर बघितलं तर वडीगोद्री पासून ते साखर कारखान्याच्या या अंतरापर्यंत जवळपास 5-6 किलोमीटरचा हा भाग सगळ्या मराठ्यांनी व्यापलेला आहे. यांच्या माग वाहनं आहेत आणि ही वाहनांची संख्या मोठी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा रस्त्यावर उतरणार, मुंबईकडे कूच करणार असं सांगत होता तो मराठा आता मात्र प्रत्यक्ष सहभागी झालेला आहे. आणि ही जी महासागर असल्यासारखं चित्र आपण पाहतो आहे, हे पूर्ण चित्र हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. पुतळ्याच्या मागे वडीगोद्रीच्या पुलापर्यंत म्हणजे जिथं अंतरवालीला जायचं असतं तिथपर्यंत ही गर्दी आहे. तीच गर्दी पुढे साखर कारखान्यापासून शहागड पर्यंत आहे आणि इतक्या मोठ्या संख्येनं हे लोक, हे मराठा सहभागी झालेला आहे. आज सकाळी 9 वाजेपर्यंत महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून मराठा अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाला होता. त्यानंतर हे सगळे मराठे एकवटले आणि एका दिशेने निघाले, जी दिशा होती ती मुंबई. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. कुणबीच्या नोंदी मिळून सुद्धा सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण झाल्यानंतर सुद्धा पदरात काही पडलं नाही अशी भूमिका मराठा समाजाने घेतलेली आहे. आणि म्हणून हा वेदना असलेला मराठा आता आपल्या वेदना घेऊन संताप व्यक्त करत मुंबईकडे निघालेला आहे. या गर्दीमध्ये manoj jarange patil पायी चालत आहेत आणि या गर्दीमध्ये तरुणांची संख्या तितकीच आहे जितके वेगवेगळ्या ठिकाणी वयोवृद्ध आहेत, महिला आहेत आणि ही संख्या आता बोटावर मोजणं अशक्य आहे, कारण प्रत्येक जण यामध्ये सहभागी होऊन मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी धडपडतो आहे. एका बाजूला धुळे सोलापूर महामार्गावर बीडकडे जाणाऱ्या उजव्या बाजूला लोकांना जाण्यासाठीची म्हणजे मराठ्यांना जाण्यासाठीची वाट करून दिलेली आहे, तर दुसरीकडे त्या डाव्या बाजूला वाहनं पुढे सरकत आहेत. जवळपास हा एकूण जर रस्त्याचा अंदाज बघितला तर जवळपास 5 ते 6 किलोमीटर अंतरापर्यंत हा सगळा मराठा व्यापलेला आहे. काही मराठा भाऊ आपल्या सोबत आहेत. मला सांगा, आता तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र येतील असं वाटलं होतं का?
मनोज जरांगे पाटलामुळेच सर्व एकत्र आलेले आहे आणि सर्व बांधवांची भावना आहे की बाबा मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. त्याच करता सर्व मराठा एका ताकदीने एकजुटीने एक आला आणि मुंबईला जाऊन सनी.
ही संख्या तरी फक्त 25% 100 पैकी तुम्हाला पुढे पुढे आणखी पब्लिक बघा भेटेल.
ही संख्या आता जी दिसते आहे ती यापेक्षा कितीतरी पटीनं पुढं दिसेल आणि म्हणून आता या सगळ्या आंदोलनाची दखल सरकारला घ्यावी लागेल, कारण हा धगधगतं वादळ, हे ज्वलंत वादळ, ज्या वादळामध्ये प्रचंड आग आहे, गेल्या अनेक वर्षांपासून आपल्यावर अन्याय झाला याचा तो संताप आहे तो व्यक्त करत इथे निघालेला आहे. कारण 4.5 महिन्यांपासून याच परिसरामध्ये manoj jarange patil यांनी आंदोलन सुरू केली होती. लाखोंच्या संख्येनं इथं मराठा एकवटला होता. याच अंतरवाली सराटीमध्ये 14 ऑक्टोबर 2023 रोजी मोठ्या संख्येनं मराठा जमला होता. ज्या जमलेल्या मराठ्यांची नोंद ही विक्रमात करण्यात आली होती आणि तीच स्थिती आजही दिसते आहे. आता हा सागर, जनसागर, हा मराठ्यांचा सागर नक्कीच सरकारला धडकी भरल्याशिवाय राहणार नाही असं चित्र सध्या तरी मिळतंय. आपण काही भगिनींशी बोलूयात. ताई, कुठून आलात आणि आता हे पायी चालताना ज्या वेदना तुम्ही घेऊन आलात, पायी चालताना काय सांगता?
पायी चालतानाच्या वेदना नाही आहेत भैया, ही मराठी समाजी बांधवांची जी वेदना आहे का, ही वेदना सरकारपर्यंत जावं आणि प्रत्येक भगिनीला हेच वाटतंय की आपल्या मराठी बांधवांच्या ज्या मुलांचं 70 वर्षापासूनचा जो न्याय आहे, जो हा मनोज भैयांनी लढा चालू केला, याला न्याय मिळणारच. मुंबईपर्यंत येतील का अशी त्यांची अपेक्षा होती. त्यांनी आम्हाला आजमावलंय तर बघून घ्या मराठ्यांची ताकद आणि मुंबईला आल्यावर होत आहे काय.
बरोबर, न्याय मिळणारच ही भूमिका, हा निर्धार व्यक्त करत या महिला भगिनी सुद्धा या पायी यात्रेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. बघा, आता जसा जसा पुढे जातोय तसं संख्या वाढू लागलेली आहे. आता आपण कारखान्याच्या जवळ आलोय, समर्थ सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात आलोय आणि हा महाकाळा परिसर आहे जिथं manoj jarange patil यांनी 29 सप्टेंबर.